आमदारांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही, पण ज्यांना कोणाला पदं मिळाली त्यांच्याबद्दल शंका हे सर्वसामान्य लोक घेत आहेत. पण साहेबांचं आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे, पहिला दुश्मन हा भाजप आहे. त्यांनी मराठी अस्मिता जपणारी शिवसेना जी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केली होती महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी, त्या पार्टीला सुद्धा फोडलं. त्यानंतर पवार कुटुंब फोडलं, राष्ट्रवादी फोडलं. त्यामुळे मेन टार्गेट हे भाजप आहे आणि उगाचच जे काही लोक हे भाजपबरोबर गेलेले आहेत त्यांच्यावर बोलून भाजपला जे सिद्ध करायचे आहे, भाजपची जी रणनीती आहे की आपापसात भांडत बसलं पाहिजे आणि आम्ही मोकळं राहावं, ही रणनीती पवारसाहेब अस्तित्वात येऊन देणार नाहीत. पवारसाहेबांना माहिती आहे मूळ कुठे आहे आणि मुळालाच घाव करणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेकांना मंत्रिपद हवं होतं. भरत गोगावले यांनी आज खंत व्यक्त केली की आमच्या जीवावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले.
आता ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या शहरामध्ये आपण बसलेलो आहे तिथं सुद्धा एक इच्छुक आहेतच ना. आता अनेक अशा आमदारांनी कपडे शिवले होते, कोणाचं वजन वाढलं म्हणून ते बसेनात, काही लोकांनी तर जाळूनही टाकलं असं आम्हाला कळतंय. कारण का आता गेल्या महिन्याच्या 2 तारखेनंतर सगळ्यांना कळलेलं आहे की नवीन काही मंत्रिपदं मिळणार नाहीत. आता ह्याच्यामध्ये ते नाराजगी व्यक्त करतील, नंतर जाऊन पुढे काय करतील. आता शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा तो प्रश्न आहे की त्यांच्याकडे जे संपर्कात असणारे जे कोणी आमदार असतील, ज्यांच्यावर कुठलाही कलंक नसेल, त्यांना घ्यायचं नाही घ्यायचं हे ते त्या ठिकाणी निर्णय घेतील. पण कुठेतरी एक वातावरण त्या गटामध्ये डिस्टर्ब झालेलं आहे, तिथं कुठेतरी चलबिचल व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा पवारसाहेब महाराष्ट्रात फिरतील तीच परिस्थिती परत राष्ट्रवादीच्या तिकडे गेलेल्या गटामध्ये येऊ शकते.